बच्चू कडू यांच्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून जालन्यात सकल दिव्यांग सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष राहुल मुळे यांचे एक दिवसीय लाक्षणिक उपोषण. सरकारने बच्चू कडू यांच्या आंदोलनातील मागण्या पूर्ण करण्याची मागणी. बच्चू कडू यांच्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून जालन्यात सकल दिव्यांग सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष राहुल मुळे यांचे एक दिवस लाक्षणिक उपोषण केले. सरकारने बच्चू कडू यांच्या आंदोलनातील मागण्या पूर्ण करण्याची मागणी यावेळी दिव्यांगांनी केली आहे. शेतकरी आणि दिव्यांगांच्या विविध मागण्यांसाठी आठ जूनपासून बच्चू कडू यांनी अन्नत्याग आंदोलन सुरू केलं आहे. कडू यांच्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून जालन्यात आज सकल दिव्यांग सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष राहुल मुळे यांनी एक दिवसीय लाक्षणिक उपोषण केलं आहे. सरकारने बच्चू कडू यांच्या आंदोलनातील मागण्या लवकरात लवकर पूर्ण कराव्या, नसता आम्ही रस्त्यावर उतरू असा इशारा देखील यावेळी दिव्यांग बांधवांनी दिला आहे. यावेळी विविध सामाजिक कार्यकर्त्यांनी एक दिवसीय लाक्षणिक उपोषणाला पाठिंबा दिला आहे. ठाकरे गटाचे शिवसेना उपजिल्हा प्रमुख बाबू मामा पवार, सामाजिक कार्यकर्ते संजय देठे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे मागासवर्गीय जिल्हाध्यक्ष संगीता झाडीवाले, ज्योती चव्हाण आदींनी राहुल मुळे यांच्या एक दिवसीय लाक्षणिक उपोषणाला पाठिंबा दिला आहे. यावेळी सकल दिव्यांग सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शंकर शिरगुळे, जगदीश सातपुते, अशोक बोचरे, विठ्ठल चव्हाण, संजय जाधव आदींची उपस्थिती होती.
हम तुम्हारे साथ हैं.
बच्चू भाऊ तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
अपना भिडू अपना भिडू
बच्चू कडू, बच्चू कडू. मागण्या आमच्या हक्काच्या, मागण्या आमच्या हक्काच्या, अरे कोण म्हणतं देत नाही,
नाही कोणाच्या बापाच्या, नाही कोणाच्या बापाच्या. घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतं देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
शेतकऱ्याला न्याय शेतकऱ्याला न्याय दिलीप भाऊ तुम संघर्ष करो, बच्चू भाऊ तुम संघर्ष करो, दिलीप भाऊ तुम संघर्ष करो, बच्चू भाऊ तुम संघर्ष करो, दिव्यांगाला न्याय दिव्यांगाला न्याय दिव्यांगाला न्याय शेतकऱ्याला न्याय शेतकऱ्याला न्याय
मिळालाच पाहिजे, मिळालाच. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ. मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. दिव्यांगाचे कैवारी आदरणीय श्री माजी आमदार माजी मंत्री बच्चूभाऊ कडू हे अमरावती जिल्ह्यामध्ये मोर्शी ह्या गावामध्ये गेल्या सहा दिवसापासून आमरण उपोषणाला बसले आहे. त्यांच्या पोटात अन्न नाही आहे, त्यांची तब्येत दिवसेंदिवस खालावत चाललेली आहे. अशा परिस्थितीमध्ये त्यांना पाठिंबा म्हणून सकल दिव्यांग सामाजिक संघटनेच्या वतीने मी स्वतः या ठिकाणी लाक्षणिक उपोषणाला बसलेलो आहे. माझ्यासोबत अशोक बोचरे असतील, शंकर शिरगुळे असतील, संगीताताई झाडेवाले असतील, नागराजजी आंबेलवादे असतील, आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहे. या ठिकाणी जगदीशजी सातपुते असतील, येणाऱ्या काळामध्ये अगर बच्चू भाऊच्या मागण्या मान्य न झाल्या तर आमदार अर्जुन खोतकर यांच्या मार्गदर्शनाखाली तथा शिवसेना शहर प्रमुख विष्णुभाऊ पाचपुले असतील किंवा मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष अरुणराव देशमुख, शंकर शिरगोळे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही लवकरच मोठं आंदोलन आम्ही छेडणार आहोत. याची दखल शासनाने घ्यावी. तसंच जालना तालुक्यातील देवमूर्ती इथे जालना नांदेड समृद्धी महामार्गासाठी शेतकऱ्यांना मोबदला मिळण्यासाठी गेल्या त्रेचाळीस दिवसापासून शेतकरी नेते आंदोलक दिलीपजी राठी साहेब हे गेल्या त्रेचाळीस दिवसापासून आमरण उप आंदोलनासाठी बसलेले आहे. त्यांच्या मागण्या ह्या शासनाने तत्काळ सोडाव्या. मात्र जिल्हा जिल्हाधिकारी महोदय प्रशासन ह्या ठिकाणी जातात आणि आश्वासन देतात आणि ते ते ढकल तार ढकल करतात. हे मात्र तार ढकल आता चालणार नाही. जे जालना जिल्हा
शेतकऱ्याला न्याय शेतकऱ्याला
मिळालाच पाहिजे,
जालना जालना
न्याय
मिळालाच पाहिजे,
नांदेड समृद्धी महामार्ग शेतकऱ्यांना हा मोबदला मिळायला पाहिजे, नसता आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
शेतकऱ्याला न्याय
मिळालाच पाहिजे.
राहुल मुळे, सकल दिव्यांग सामाजिक संघटना.
शेतकऱ्याला न्याय.